नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या भक्ती आणि प्रेरणाच्या प्रवासात. आज आपण संत तुकाराम महाराजांचा एक गहन आणि विचार प्रवृत्त करणारा अभंग घेऊन आलो आहोत. हा अभंग आहे संतांच्या गुणदोषा अनितया मना. या अभंगातून तुकाराम महाराज आपल्याला संतांचा आदर आणि स्वतःच्या मनाची शुद्धी आणि भक्तीचा खरा मार्ग दाखवतात. चला प्रथम हा अभंग ऐकूया आणि त्याचा खोलवर अर्थ समजून घेऊया. पण व्हिडिओला पुढे जाण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर हात जोडून विनंती करतोय, पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओवरच्या प्रतिक्रिया आम्हाला अवश्य कळवा, कारण तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला प्रेरणादायी. संतांचे गुणदोष आणि तया मना केलिया उगाना सुकृताचा, पिळवणिया पाहे पुष्पांचा परिमळ, चिरोनी केळी केळ गाढव, तुका म्हणे गंगे अग्नीसे विटाळ, लावी तो चांडाळ दुःख पावे. या ओळीमधून तुकाराम महाराज आपल्याला सांगतात की संतांचे दोष शोधण्याऐवजी त्यांचे गुण आत्मसात करावे, आपल्याला मनाला शुद्ध करावे. हा अभंग आजच्या काळातील खूप प्रासंगिक आहे, जिथे आपण इतरांच्या चुका शोधण्यात वेळ घालवतो. या ओळीचा प्रत्येक ओळीचा अर्थ आणि त्यातून मिळणारा बोध स्टेप बाय स्टेप आता जाणून घेणार आहोत. संतांचे गुणदोष आणि तया मना केलिया उगाना सुकृताचा. संतांचे गुणदोष आणि त्या मना या म्हणजे संतांचे गुण आणि दोष मनात आणणे, त्यांचा विचार करणे. केलिया उगाना सुकृताचा म्हणजे यामुळे तुम्ही तुमच्या पुण्यकर्माचा नाश करतात. संत तुकाराम महाराज ते सांगतात की तुकाराम महाराज संतांचे दोष शोधण्यात वेळ घालवणे म्हणजे स्वतःच्या आध्यात्मिक प्रगतीला हानी पोचवणे. संत हे भगवंताचे दूत असतात, त्यांचे गुण आत्मसात करावे, दोष शोधू नये. आजच्या काळात आपण बघतो, लोक नेहमी इतरांच्या कमतरता शोधतात, मग ते गुरु असो, नेते असो किंवा अगदी जवळचे मित्र. तुकाराम महाराज सांगतात, याऐवजी त्यांचे चांगले गुण शिका आणि स्वतःला सुधारा. पिळून या पाहे पुष्पांचा परिमळ, चिरून या केळ केळ गाढव. पिळून या पाहे पुष्पांचा परिमळ म्हणजे फुलांचा सुगंध अनुभवण्यासाठी त्यांना पिळून पाहणे. चिरून केळ केळ गाढव तो म्हणजे चिरून त्यातून केळ शोधणारा तो गाढव आहे. येथे तुकाराम महाराज उपहासात्मक उपमा देतात. फुलांचा सुगंध अनुभवण्यासाठी त्यांना पिळणे मूर्खपणाचे आहे आणि केळी चिरून त्यात केळ शोधणे किती हास्यास्पद आहे. त्याचप्रमाणे संतांचे दोष शोधणे म्हणजे मूर्खपणा आहे. आजकाल सोशल मीडियावर आपण गुरु किंवा संतांवर टीका करणारे अनेक कमेंट्स पाहतो, पण तुकाराम महाराज म्हणतात त्यांच्या दोषाऐवजी त्यांचा संदेश ऐका, त्यांचे गुण आत्मसात करा.
आता शेवटची ओळ महत्त्वाची आहे. तुका म्हणे गंगे अग्निशी विटाळ, लावी तो चांडाळ दुःख पावे. शेवटची ओळ खूप प्रभावी आहे. तुका म्हणे गंगे अग्निशी विटाळ. तुकाराम महाराज म्हणतात, गंगेला अग्नीने विटाळणारा म्हणजे लावी तो चांडाळ दुःख पावे, तो चांडाळ म्हणजे दुःख भोगतो. येथे तुकाराम महाराज सांगतात, जे पवित्र गोष्टींना जसे संत किंवा गंगा अपवित्र करण्याचा प्रयत्न करतात, ते स्वतःला दुःखाला आमंत्रण देतात. गंगेला अग्नीने विटाळणे म्हणजे पवित्रतेचा अनादर करणे. त्याचप्रमाणे संतांचे दोष शोधणे म्हणजे स्वतःच्या आध्यात्मिक नुकसानाला कारणीभूत ठरणे. आजच्या काळात आपण बघतो की नकारात्मक टीका करणे सोपे आहे, पण तुकाराम महाराज सांगतात, यामुळे आपलेच नुकसान होते. त्याऐवजी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. मित्रांनो, या अभंगाचा सारांश असा आहे, संतांचे दोष शोधण्याऐवजी त्यांचे गुण आत्मसात करा, स्वतःच्या मनाचे शुद्ध करा आणि भक्तीच्या मार्गावर चला. आजच्या जगात जिथे आपण इतरांच्या कमतरता शोधण्यात वेळ घालवतो, हा अभंग आपल्याला थांबायला आणि स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करायला सांगतो. जर अभंग आणि त्याचा अर्थ तुम्हाला प्रेरणा देणारा वाटला तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्समध्ये तुम्हाला यातून काय बोध मिळाला ते सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे प्रेरणादायी अभंग आणि त्यांचे अर्थ तुम्हाला मिळत राहतील. तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.